इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
बाहुबली येथील एम जी शहा विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजमध्ये आजी आजोबा विनय दिन भावपूर्ण वातावरणात उत्साहात संपन्न झाला. यावेळी परमपूज्य 108 श्री सुयश गुप्ती मुनी महाराज व क्षुल्लक श्री जिनदत्त महाराज यांची मंगल उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागतगीत गायलं. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं. आठवीच्या विद्यार्थिनींनी यावेळी आजी आजोबा विनयगीत सादर केलं. आपल्या मंगल आशीर्वचनांमध्ये परमपूज्य 108 श्री सुयश गुप्ती मुनी महाराज म्हणाले की आजी आजोबा हे खरोखर एक वरदान आहेत. त्यांनी आपल्या आईवडिलांना आपलंसं केलंय. त्यांच्या संगोपनामुळे आपले पालक खूप प्रेम करतात आणि ते खूप काळजी घेतात. शिवाय आजी आजोबा तुमचे नेहमी साथ देत असतात. त्यांच्याकडून ज्ञानाचा अनमोल ठेवा घ्यावा व आपलं जीवन समृद्ध बनवावं. आपल्या आजी आजोबांची काळजी घ्यावी. विद्यालयाचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की आजच्या धावपळीच्या युगात आजी आजोबांचं महत्त्व फार आहे. आजी आजोबा व नातवांचा धागा नाजूक व प्रेमळ असतो. आजी आजोबा आपल्या जीवनावरील अनुभवातून आपल्या नातवांना ज्ञानसंपन्न करत असतात, संस्कार संपन्न करत असतात. हे ज्ञान पुस्तकातून मिळत नाही. आजी आजोबा नातवाच्या सर्वच गोष्टी उणीवा भरून काढत असतात व भावनिक आधार देतात. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजी आजोबा विनय दिन साजरा करत आहोत. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील होते. आजोबा म्हणून उपस्थित असलेले पालक प्रतिनिधी अशोक शिंदे गुरुजी उपस्थित होते. विद्यार्थी मनोगत प्रिया गाडवे व सृष्टी गाडवे यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमावेळी उपस्थित आजी आजोबांनी उखाणे, कविता, भक्तिगीतं, गोष्टी या रूपात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी नातवांनी आपल्या आजी आजोबांचं पादप्रक्षालन करून पादपूजन केलं. आरतीनं औक्षण करून तिलक लावलं व आपल्या आजी आजोबांप्रती ऋण व्यक्त केलं. या कार्यक्रमावेळी आजोबांबरोबर सेल्फी काढण्यासाठी अतिशय सुंदर असे सेल्फी पॉईंट तयार करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं आजी आजोबा उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार किरण वनवाडे यांनी मानले, तर सूत्रसंचालन श्रुती रायनाडे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.